पहिली एक बॉटल टाकली एवढी, दुसरी एक टाकायले.
तुमच्या बाबाचे दारू पीत होते तेव्हा कमरात दुखवायचे, हे गुडघे दुखवायचे, घरी घरी जात कुठं बी चमकवायचे.
चल जरा थोडं जास्त टाकते, जास्त खार आहे ना.
आता दारू जी सोडी, दारू
लोणचं बनवलं, लोणचं म्हणलं की तोंडाला पाणी. आ पावसाळ्यामध्ये भाकर एक चटणी,
नाही बघा. नाही काय सुद्धा नाही. एवढ्या ते पुस्तक वाचित तर अमुक
जसं होईल तसं द्यायचं एकदा टाकून.
येतात कपाळाला झाले मोकळे.
ह्याच्यामध्ये थोडं जास्त टाकावा. हे काय थोडं उडत आलेलं आहे, ह्याच्यामध्ये जास्त करडीचं तेल बरं का म्हणताना गरम करून टाका पाहिजे.
काय उपयोग नाही आपल्या माग काय लागले द्यायचं हिला सोडून ठेवून.
मला येत नाही हातावर हलवायला. आणि हे होतोय इकडं. आता दोन्ही आता तेलामुळे लागले हाताने निष्ठाय ढक्कनच बसले का नाही की असंच हलवलं परवडलं, असंच हलवलेलं परवडलं. एकदा हलवून ठेवलं म्हणजे खराब होत नाही. हवा धरली होती पिठ्या. आता दाखव जवळून कसला बनलाय, बनला का नाही भारी? यायला नाही तोंडाला पाणी. काढा बरी फोटो आता. बस का हलवला की रे, हल्ला की सगळा झाला आपला तयार खार. तेलाची बाटली दोन टाकल्या त्या, करडीचं तेल मस्तपैकी फर्स्ट क्लास. हे जड आहे रे, हे जड आहे रे, कंबरात धरलं रे त्याला. घरातलं पाणी सुटतं का काय झालं?
घाम मसाला वाढला. लोणच लोणच खार हलवायचा म्हणलं, सकाळा उठणे, स्वच्छ आंघोळ करणे. आता ह्याला टाकून खार पंधरा दिवस झाला असणार. तुम्हाला म्हणलं होतं मी एकदा खार दाखवून म्हणून, तर कसला झाला खार मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भाकर घेऊन खावा म्हटलं पण बुरडीत भाकरच राहिली नाही, संपून गेली. सकाळच्या नेहऱ्या केल्या. खरा सांगितलं गेलता का फोन?
हम्म.
हां ये म्हणलं का ना म्हणलं येच म्हणलं. मग तू किती निवांत बसलास? हो बोल की, बोल चालू असताना बोल. काय झालं?
मग म्हणलं माणस पोरं नाही यायला म्हणलं दोन चार.
काय म्हणलं
बरं म्हणला मग राहू दे.
तुला घेऊ नको म्हणलं.
हम्म. हे म्हणत होता म्हणलं मी एकटा खायला एकट्याला कडी साड्या लावलं मी <laughs> काय नाही म्हणून.
उलटा पलटा होईल.
हम्म.
झालं बघ हलवून. त्याच्याकडून पाणी झाले का काय झाले मिळालं नाही पण मला
तेल टाकलंच ना आता लईच.
तेल टाकले पण पाणी झाले का मिळालं ना.
पण तेल लय झालं.
चमचा खायला चालू केला. दीदीनं अर्धा आणला यावा रोज काढते रोज. हे येतो बाबा हलवा उलसा खाय म्हणून. पुन्हा दीदी बसून ओरडे, चमचा कुठे गेला चमचा? गावरान खा, विकत आणायची गरज नाही. आका जिजा काय देऊ?
हो. काय नको बाय बस.
नाही तर म्हणता इकडं आता गेली काय कमून
हो. गेल्या बसल्या बसल्या का आता बोलायचं सगळं संपलं म्हणलं.
बोलायचं संपलं काय म्हणा. बाजूला ठेवून येते मी आता, पडू दे तिकडं. खाण्याची पोट कशी लागायली?
एकदम भारी झालं खार.
चांगला झाला मुरला नाही अजून तरी काय एवढा
तरी बी थोडासा मुरला आहे.
थोडा थोडाच मुरलाय अजून का दहा पंधरा दिवस लागतंय मुरायला, केलं मुरायला.
छान झाला.
का कोण नसेल घातला अजून?
हम्म.
पांढरं नाही का ते बट. मालक यायच्या आधी खाऊन घ्यावा.
काय करायलीस?
हाय मालक, तुम्हाला थाक मारणार होती आता मी.
काय करायलीस तू?
अहो काय नाही, बघा ना पोराने आणलंय खायला रानातून. खायचं
अरे गेल्या वर्षी ऑपरेशन करून आणलं रे,
मी कुठं खायला लागले?
मग कोण खायला?
खाली बसा इथं, खाली बसा, मुडकं दिसा नाही तुमचं. खाली बसा.
आव
मी नाही खायला लागले, कापून ठेवलंय.
गेल्या वर्षी ऑपरेशन करून आणलंय तो,
अहो मी खायले नाही, तुम्हाला साठी दिली.
आणि ती अर्धी कुठे गेली?
मी नाही खाल्ली, पोराने खाल्ली, आणि तिथं ठेवली. माया उगं नाही उगं घाल नका मायावर. मी खायले नाही, माझ्या जीवाची मला काळजी आहे.
उगं कुटाना काय बी जीभ तुझी राहतच नाही बघ नुसती.
हो माझी जीभ राहत नाही काय, एवढा घाण झालेला आंबा सगळा नासून गेला वरून आणि ती खायला लागलात तुम्ही. आणि मलाच म्हणता ती ठेवायला लागलात, जीभ ती राहत नाही, नासकं बिस्क कसं तरी खातात.
बघायला होतं.
माझी जीभ मला आवडत या.
अरे मी खावते ना, मला आहे का काही त्रास?
मग किडकं मिडकं काय नाही, एक फोड खाल्ली तर नाही का जमायची नुसती एकच
बघ बा तुझ्या आखाला मी काय सांगत नाही, पुन्हा त्रास झालाय मला सांगू.
एक फोड एक पुढे पपई खाल्ले बघा, अर्धी लेकरांना कापून खाऊन गेले तो ना.
हम्म लयच गोड आहे ना.
गोड आहे जमन का मग मला खायला? पिकलेलं ह्याने काय होत नसतंय बा, कच्चे खाल्ल्यावर असते.
बघ आता. हम्म
पपई नाही कसे खाय असते, खाण्यापिण्याने जर दुखणे उमचळले असते तर मला कोणी काहीच खाल्लं नसतं ना. हा
दुखण्यानं जाऊन चालते म्हणे.
दुखण्यानेच उमचळताय नाही, खाण्याने उमचळताय असं म्हणा.
हो हो हो
तुम्हाला बी सांगता येईना. पण ह्याने कशाला काय होत असं, खायची वस्तू ही, ह्याने दुखणे उमचळे असते तर कोणी बी काहीच खाल्लं नसतं.
ह्यानं मुलीला कळ लागते, मुलीला आलं का लक्षात?
तुमच्या मुलीला कळ खातात काही बी बचा बचा, माझ्या थोडं मुलीला कळ लागायची
मुलीला कळ लागल्यावर कळून तुला.
मी चांगली नाही.
का अजून एक अगदी
नको नका.
खरं बोलल्यावर लय राग येतो.